बघा मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांचा कशा प्रकारे सन्मान करायचे, त्यांचं स्त्रीविषयक धोरण काय होतं आणि स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना त्यांनी कशा कशा प्रकारे शिक्षा केल्यात, हे आपण ह्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना माहितीच आहेत. तर अशीच एका स्त्री सन्मानाची गोष्ट मी आपणास सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या माता जिजाऊ आणि स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना वंदन करून मी माझ्या गोष्टीची सुरुवात करीत आहे. तर ही घटना आहे साधारणपणे सोळाशे अठ्ठ्याहत्तर सालची. मग हा कर्नाटकाची मोहीम सुरू होती. महाराज आणि त्यांची सेना कर्नाटकात दक्षिणेकडे दिग्विजय करण्यासाठी निघाली होती. एक एक गड किल्ले सर करत सेना पुढे पुढे निघत होती आणि एका ठिकाणी ती बेलवडी ह्या गावात जाऊन पोहोचली. तिथे एक गढी होती. तिथली राणी होती मल्लम्मा देसाई नावाची. तर हीच मल्लम्मा देसाई रा ज्या राणीची गोष्ट मी आपणास आता सांगत आहे. तर त्या गढीवर मराठ्यांच्या सेनेनी हल्ला चढवला आणि ती गढी ताब्यात घेण्याचं युद्ध सुरू झालं आणि ह्या मोहिमेचं नेतृत्व करत होते सरदार सखोजीराव गायकवाड. तर बघा, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, पण गढी काही जिंकण्याचं चिन्ह हाती येईना. मल्लम्मा राणीचे अर्ध्याहून अधिक सैन्य मारले गेले, पण तरीही ती अगदी निकराने झुंज देत होती आणि सगळे चिंताक्रांत झाले. ही वार्ता महाराजांजवळ पोहोचली आणि महाराज स्वतः जातीने यायला निघाले आणि महाराज येत आहेत हे ऐकता क्षणी मराठी सेनेमध्ये अगदी उल्हास चैतन्य निर्माण झालं आणि त्यांनी अगदी निकराचा हल्ला चढवून ती देसाई गढी जिंकली. त्यानंतर राणी मल्लम्माला हातापायात बेड्या घालून तिच्या बाळासकट महाराजांसमोर आणलं गेलं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्वतः खाली उतरून तिच्या जवळ आले. ती अगदी दुःखाने रडत होती, घा भीतीने थरथर कापत होती. महाराजांनी सर्वप्रथम तिच्या हातातील बाळ आपल्याकडे घेतलं. ते पाहिल्याबरोबर ती अधिक अधिकच जोरजोराने शोक करू लागली. ती म्हणाली, महाराज, मला पाहिजे तर वाटेल ती शिक्षा करा, पण माझ्या बाळाला मात्र तुम्ही अभयदान द्या, प्राणदान द्या. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की कोण म्हणालं की मी तुला शिक्षा करणार आहे म्हणून? ज्या करारीपणाने तू लढलीस तर आज तू मल्लम्मा नाही, तू प्रत्यक्ष सावित्री तुला म्हणता येईल. तेव्हापासून मल्लम्मा राणी सावित्री देसाई ह्या नावाने सुद्धा ओळखली जाऊ लागली. तेव्हा महाराज पुढे म्हणाले की ज्या करारीपणाने तू लढलीस त्यामुळे मी ती ती गढी आम्ही जिंकली आहे, ती तुला आम्ही परत देतो आहोत. आजपासून तू माझी बहीण आहेस आणि हे तुझं मूल हे माझा भाचा आहे, तर त्यामुळे मी ह्या भाच्यासाठी, ह्याच्या दूध भातासाठी तुला दहा गावांची जमीन बक्षीस म्हणून देत आहे. क्षणार्धात जी दुःखातिकाने रडत होती ती मल्लम्मा राणी तिच्या अश्रूंचं रूपांतर आनंदाश्रूत झालं. ती महाराजांच्या पायाशी लागली आणि त्यानंतर महाराजांनी तिला मोठ्या सन्मानाने तिच्या बाळासकट कर्नाटकात तिची पाठवणी केली. तर मंडळी, ही गोष्ट मात्र इथेच संपत नाही बरं का. त्यानंतर मल्लम्मा राणी जेव्हा कर्नाटकात पोहोचली तेव्हा तिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृ बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराजांची शिल्प घडवण्यास सुरुवात केली. तिने तिचं एक तान्हं बाळ महाराजांच्या हातात आहे, मांडीवर बसलंय, बाजूला ती उभी आहे, अशी अनेक शिल्प घडवली आणि ती वेगवेगळ्या मंदिरात त्यांची स्थापना करून ती त्याची पूजा करायला लागली. तर मला वाटतं महाराजांच्या हयातीत असणारी ही पहिली शिल्प असतील किंवा जगातील हा पहिला पुतळा म्हणता येईल आपल्याला. तर आजही यादवाड गावामध्ये एका हनुमान हनुमानच्या मंदिरात या शिल्पाची स्थापना केलेली आपल्याला ज दिसेल. तर असे हे आपले छत्रपती शिवाजी महाराज स्त्री सन्मानासाठी झटणारे. आणि म्हणूनच मला वाटतं की स्त्री शिवचरित्रातून आपल्याला एवढंच शिकता येईल की स्त्री मग ती घरात असो, ऑफिसमध्ये असो, बाहेर असो, शाळेत असो, तिला सुरक्षित वाटलं पाहिजे. तिला वाटलं पाहिजे की मी महाराष्ट्राच्या भूमीत आहे आणि छत्रपतींच्या भूमीत आहे तर मी सुरक्षितच आहे. मग कुठल्याही बहिणीसाठी हातात मेणबत्त्या घेऊन मोर्चा काढण्याची गरज भासणार नाही. म्हणूनच म्हणा सर्वांनी, अहो तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.